Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांनी जोरदार रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. मोहोळ ते पंढरपूरकडे जाणारा महत्त्वाचा पालखी मार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरला आहे. मोहोळ तालुक्यातील 7 ते 8 गावांमधून प्रस्तावित असलेला हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, या मागणीसाठी शेतकरी तीव्र विरोध दर्शवत हे आंदोलन करत आहेत.
हा, बोला, काय मागणी आहे?
हे सरकार लोकांच्या भावनांशी खेळ करत देवदेवतांची नावं देऊन उद्योजकांसाठी हा रस्ता तयार करत आहे. पवनार वर्ध्यापासून माहूरगडपर्यंत, नांदेडपर्यंत कोणतंही शक्तिपीठ नाही. कोल्हापूरपासून गोव्यापर्यंत कोणतंही शक्तिपीठ नाही. तरीसुद्धा शक्तिपीठाचं नाव देऊन ही सरकार सप्टेंबर 2024मध्ये रद्द केलेली भूसंपादनाची अधिसूचना पुन्हा शक्तिपीठाच्या माध्यमातून बाहेर काढतं. कोणताही शेतकरी अजिबात इंचभरही मागे हटणार नाही. तुम्ही पैशाची प्रलोभनं द्या, तुम्ही आमच्यावर दडपशाही करा, हे आम्ही हे शेतकरी काळ्या आईची सेवा करणारे शेतकरी आहे. एक इंच सुद्धा शेतकरी यातनं मागे हटणार नाही. प्रशासनाला काय करायचं आहे ते करावं. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, सगळे या शक्तिपीठाकडे जाण्यासाठी सगळे रस्ते अस्तित्वात आहेत तरी.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.